नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या आपल्या करंट अफेअर्सच्या डिस्कशनमध्ये आपण एक न्यूज आणि त्या न्यूजच्या आजूबाजूला ज्या काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याबद्दल चर्चा करूया. तर सुरुवातीला आपण कोणती न्यूज आहे त्याबद्दल माहिती घेऊया. तर उजनी धरण हे जूनमध्येच भरणार आणि त्यामुळे आषाढी एकादशीपूर्वीच पंढरपूरला धोक्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते, याबद्दल ही न्यूज आहे. तर या न्यूजच्या अवतीभोवती ज्या काही गोष्टी असतील, म्हणजे उजनी धरणाबद्दलच्या गोष्टी किंवा उजनी धरणाला भेटणारी जी भीमा नदी आहे, तर त्या भीमा नदीबद्दल आपण काही पॉईंट्स माहिती करून घेणार आहोत आणि उजनी धरणाबद्दल आपण काही महत्त्वाचे मुद्दे माहिती करून घेणार आहोत. तर त्यापूर्वी मी काही नोट्स काढलेले आहेत. तर या नोट्सबद्दल सांगायचं झालं तर माझ्या अशी एक म्हणजे सांगण्याचा मुद्दा आहे की तुम्ही या नोट्स स्वतःच्या म्हणजे स्वतः स्वतः काढाव्यात, जेणेकरून तुमची आणखी प्रॅक्टिस होईल. कारण जेव्हा एखादी गोष्ट आपण लिहितो त्यानंतर आपली आणखी जास्त चांगली प्रॅक्टिस होते. तर या नोट्स तुम्ही काढा आणि एक चांगलं रिव्हिजन करा. तर आपण डिस्कस करूया या नोट्समध्ये काय काय लिहिलं आहे. तर सुरुवातीला आपण सांगितल्याप्रमाणे उजनी धरणाबद्दल हा जो पूर्ण टॉपिक आहे तर हा आहे. तर उजनी धरण जे आहे हे भीमा नदीवर आहे, भीमा नदी. आणि हे जे उजनी धरण जे आहे ते सोलापूरमध्ये आहे. हे तीन पॉईंट्स आहेत. त्यानंतर हे जे उजनी धरण आहे या उजनी धरणाची कॅपॅसिटी किती आहे, तर 12 मेगावॅट हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर ही या उजनी धरणाची कॅपॅसिटी आहे. त्यानंतर नेक्स्ट मुद्दा हा आहे की भीमा नदी जी आहे त्या भीमा नदीचा उगम कुठे पावतो, ओरिजिन म्हणजे उगम. तर ही भीमा नदी जी आहे ही भीमाशंकरला उगम पावते, भीमाशंकर जे की कर्जतमध्ये आहे पुण्यामध्ये, याबद्दल हा पॉईंट आहे. त्यानंतर कृष्णा नदीची भीमा नदी एक मेजर ट्रिब्युटरी म्हणजे मोठी उपनदी आहे कृष्णा नदीची भीमा. आणि या भीमा नदीलाच पुढे गेल्यानंतर म्हणजे पंढरपूरजवळ चंद्रभागा असे म्हणतात. त्यानंतर भीमा नदीचा जो प्रवाह आहे तो कसा आहे याबद्दल हे एक पॉईंट आहे, फ्लो म्हणजे प्रवाह. तर भीमा नदी ही जी आहे ती साऊथ ईस्ट डिरेक्शनला अशी वाहते, म्हणजे पुण्यामध्ये उगम पावते आणि ती महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या तीन राज्यामध्ये म्हणजे अशी साऊथ ईस्ट डिरेक्शनला वाहते, असा मुद्दा आहे. तर ही जी नदी आहे महाराष्ट्रामधून कर्नाटकमध्ये कुडलूर या ठिकाणापासून, म्हणजे रायचूर हा तालुका आहे आणि कुडलूर हे गाव आहे, इथून कर्नाटकामध्ये जाते आणि कृष्णा नदीला भीमा म्हणजे संगम आहे या दोन नद्याचा, रायचूर या तालुक्यामध्ये आणि कुडलूर या गावामध्ये. तर हे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. त्यानंतर भीमा नदीबद्दलच्या आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे भीमा नदीवर काही डॅम्स आहेत, डॅम्स म्हणजे धरण. तर ही चार धरणाची आपण माहिती पाहिली आहे. एक म्हणजे चाकसमान हे धरण आहे, हे धरण राजगुरुनगरमध्ये पुण्यामध्येच आहे. त्यानंतर पुढचं धरण आहे उजनी धरण, मुळशी धरण आणि खडकवासला ही जी चार धरणं आहेत ती भीमा नदीवर आहेत. त्यानंतर भीमा नदीच्या काही मोठ्या ट्रिब्युटरीज म्हणजे उपनद्या इंद्रायणी, मुळा, मुठा आणि पवना ह्या ज्या मोठ्या चार उपनद्या आहेत भीमा नदीच्या, त्याबद्दल ही माहिती आहे. तर त्यानंतर आणखी एक शेवटचा मुद्दा म्हणजे सुरुवातीला आपण डिस्कस केल्याबद्दल भीमा नदी जेव्हा पंढरपूरच्या जवळ येते तेव्हा तिला चंद्रभागा असे म्हणतात आणि पंढरपूर जे आहे ते भीमा नदीच्या राईट बँकवर आहे, म्हणजे right bank, located on the right bank म्हणजे भीमा नदीच्या उजव्या साईडला पंढरपूर हे आहे. तर या सगळ्या नोट्स आपण एकदा स्वतःच्या हाताने सुद्धा काढा, म्हणजे आणखी तुम्हाला ह्या गोष्टी चांगल्या लक्षात राहतील. आणि त्याचबरोबर आपण या सगळ्या पॉईंट्सबद्दल 15 ते 20 प्रश्नसुद्धा काढले आहेत. तर त्या प्रश्नाबद्दल आपण म्हणजे सध्या फक्त प्रश्न डिस्कस करूया, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करता येतील. तर पहिला प्रश्न आहे भीमा नदी सॉरी उजनी धरणातून जे आता पाण्याचे साठा वाढण्याची जो प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होऊ शकतात, हा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे जे उजनी धरणाची जी टेक्नॉलॉजी वापरली आहे ती टेक्नॉलॉजी कोणती आहे आणि त्या टेक्नॉलॉजीचे फायदे किंवा म्हणजे काय काय इश्यू आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे उजनी धरणातील सिंचनामुळे कृषी आणि आर्थिक काय काय बदल झाले आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न आहे उजनी धरणातील जे डेड स्टोरेज आणि लाईव्ह स्टोरेज काय आहे आणि त्याचा कसा फायदा झाला आहे आजूबाजूच्या परिसराला. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे उजनी धरणामुळे ॲक्वा टुरिझम आणि floating solar project जो आहे त्याचा म्हणजे त्या आजूबाजूच्या परिसराला किंवा सर्व जो परिसर आहे त्याला कसा फायदा झाला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे उजनी धरणाचे जे विसर्ग नियंत्रण म्हणजे जे वॉटर डिस्चार्ज असतं त्याच्याबद्दल जे यंत्रणा आहे त्याच्याबद्दल हा पुढचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न उजनी धरणाच्या साठ्यामुळे कोणत्या धार्मिक स्थळावर परिणाम होऊ शकतो, हा एक पुढचा प्रश्न आहे. त्यानंतर उजनी धरणाचे जे जलविद्युत प्रकल्प आहे त्या जलविद्युत प्रकल्पाची जी कॅपॅसिटी आहे, क्षमता म्हणजे कॅपॅसिटी किती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे उजनी धरणाच्या डाव्या कालव्याची लांबी किती आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उजनी धरणाच्या जो आजूबाजूचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो त्यासाठी प्रशासनाने 2025मध्ये एक नवीन योजना काढली आहे, ती योजनेचं नाव काय आहे? त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उजनी धरण जे आहे हे एक ग्लोबलायझेशन म्हणजे जागतिकरणामधला एक महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे भूतकाळातला सुद्धा आणि आजसुद्धा. तर ह्याचा काय संबंध आहे ग्लोबलायझेशनची, याबद्दल हा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न, उजनी धरणामुळे जे सेडिमेंटेशन आहे त्याच्यावर कसं नियंत्रण आणि त्याच्या उपाययोजना ज्या आहे त्याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे. त्यानंतर उजनी धरणाची जी प्राथमिक नदीमुख कोणता आहे, म्हणजे उजनी धरणासाठी जी मोठी नदी आहे ती कोणती आहे त्याबद्दलचा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे, उजनी धरणावरील जे रिझर्वायर झोन आहे, फ्लोरा आणि फोना म्हणजे प्राणी आणि पक्षी जे आजूबाजूच्या परिसरात आहेत उजनी धरणामध्ये, त्याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उजनी धरणातील जे फ्लोटिंग सोलार पॉवर आहे तर त्या प्रोजेक्टची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत त्याबद्दलचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उजनी धरणाच्या जलाशयात कोणत्या घटकांमुळे जलप्रदूषण म्हणजे होतं किंवा होऊ शकतं याबद्दलचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, उजनी धरणाच्या अन्न सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उजनी धरण का महत्त्वाचं मानलं जातं याबद्दलचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, उजनी धरणाचे जे पाया आणि बांधकाम झालं होतं म्हणजे सुरुवात आणि शेवट कधी झाला होता याबद्दलचा प्रश्न आहे. त्यानंतर जे महाराष्ट्राचं राज्य जलनीती जी आहे त्याबद्दलचा पुढचा प्रश्न आहे. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे की उजनी धरणाच्या जलाशय क्षेत्रात कोणत्या प्रकारचे जैवविविधतेचे केंद्र आहेत त्याबद्दलचा प्रश्न आहे. तर ही सर्व प्रश्न त्याचे उत्तर आणि हे जे एक्सप्लेनेशन दिलं आहे, जे प्रत्येक प्रश्नाखालचं एक्सप्लेनेशन आणि त्याबरोबर ही जी सर्व प्रश्न आहेत यांचं एक्सप्लेनेशन आणि ही सर्व प्रश्न आपण परीक्षेसाठी कोणकोणत्या मुद्द्यामध्ये घेऊ शकता, म्हणजे हा जो पॉईंट आहे तो प्रत्येक प्रश्नाखाली आपण म्हणजे हा जो पॉईंट आहे परीक्षेमध्ये उपयोग हा आपण प्रत्येक प्रश्नाच्या खाली दिला आहे. तर हे आपण प्रत्येक प्रश्न त्यानंतर त्याचा पॉईंट वाचू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीबद्दल आणखी माहिती होईल आणि हे जे पॉईंट्स आहेत ते परीक्षेमधल्या बाकीच्या मुद्द्यांमध्ये कसे उपयोगी होऊ शकतात त्याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. तर आपल्याला ही सर्व ही PDF आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे यूट्यूबच्या आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन घेऊ शकता. तर तिथनं तुम्हाला ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला ही PDF मिळून जाईल. त्यानंतर तुम्ही या सर्व पॉईंट्स वाचून एकदा थोडं रिवाईज करू शकता आणि तुम्हाला ज्या ज्या पॉईंट्स महत्त्वाचे वाटतील त्याचे तुम्ही नोट्स काढू शकता. आणि असंच आपण रोज जे करंट अफेअर्समध्ये महत्त्वाची गोष्ट किंवा एखादी प्रसंग घडेल त्याबद्दल करंट अफेअर्स जे परीक्षेच्या म्हणजे कामाला येऊ शकतं असं डिस्कस करणार आहोत. Thank you.